नमस्कार, गुड मॉर्निंग. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे, नवनाथ पाटील ब्लॉगमध्ये. सो आपण आता वाजल्यात दहा दहा वाजून गेल्यात, मला वाटतं दहा सव्वीस झाल्यात. आज उठलो खूप लेट. आज जायचं होतं एक ठिकाणी बाहेर, पण तो कॅन्सल झाला गेला जायचं. त्याच्यामुळं आता बाबाला घेऊन चाललो आहे कपडे आणायला. शिवा टाकल्यात आपण ते मागे. सो आता आपण नाश्ता करूया. चला बघा रिद्धी काय करते. दीदी ए बेटा काय आहे? स्माईल चालले तुला. मग काय पाहिजे तुला? कॉम्प्लेन बी आहे. चल या नाश्ता करा या तुम्ही पण. झालं आमचा नाश्ता रेडी. चला आपण चाललो आता कपडे आणायला. शिवा टाकले ते कपडे तो काल देणार होता परवा दिवशी, पण काल काय त्याला टाइमच नाही भेटला. तो आता आज आपल्याला देतोय कपडे शिवा टाकले ते. काल फोन केला काल फोन केलेला त्याला, तो आता आज देतोय. तो आपण कपडे आणायला जाऊ आणि बाबाला आणखी एक शर्ट त्याच्याकडे शिवायला टाकायचा आहे, तो पण आपण शिवायला टाकूया. चला इकडे बघा, हा त्याचा दुकान आहे. हा पाहुण्यामध्ये आहे बघा, पाहुण्यामध्ये हा दुकान त्याचा. यो योच तो माणूस आहे का जाम भारी कपडे शिवतो, एकदम भारी भारी सगळे. हा आणि बाबाच्या बाबाला आवडलं म्हणून बाबाने बघा डबल दुसरा एक पीस घेऊन आला. बाबा तर मस्त जाम भारी शिवतो तो कपडे. मागच्या टायमा दाखवलं नव्हतं ना तुम्हाला मी, आज दाखवतो बघा. सगळं कपडे त्याच्याकडे आहे ना, पीसपासून सर्व सूट बीट वगैरे बघा, सूट वगैरे, परत त्याच्यानंतर शेरवानी वगैरे सर्व तुम्हाला शिवून भेटेल.
कमाप आहे ना.
पॅन्ट पीस, शर्ट पीस सर्व तुम्हाला जे कसं पाहिजे तसं भेटेल इथे.
हात असेच केलेत ना, कमी केलेत ना.
या मिथून टेलर आहे इथं. पाहुण्याला आले ना गावात आरोग्य केंद्राच्या इथे, कोणाला पण विचारा, कोणी पण सांगेल तुम्हाला. आता गाडीमध्ये गॅस वगैरे भरून झालाय. आपण गेलो होतो कपडे आणायला, पण कपडे का आपल्याला भेटले नाही, कारण बाबाचा शर्ट झाला नाही अजूनपर्यंत. तो त्याच्या दुसऱ्या दुकानातच आहे. तो बोलला उद्या ये आणि घेऊन जा. तर आता उद्या मला वापस यावं लागेल, उद्या एकटाच येईन मी, तेव्हा मग ते कपडे बाबाचे घेऊन जा. आणि माझे मग मी त्यासाठी माझे पण कपडे नाही घेतले. चला आपण जाऊ आता घरी. इकडे बघा आलो बी ना तर इकडे पायाला टांगली. ऐ काय आणले? दुधू कोणचा आहे तो? दुधू कोणचा आहे? दुधू दुधू कोणचा आहे?
दुसरे नंबर असेल ना.
कोणचा आहे दुधू आहे? माझ्या कोणच्या आहे दुधू? कोणच्या आहे दुधू? तुझ्या आहे?
हे बघा इकडे जेवायला भरत आहे. ताई आता जाऊन आले, ही सांगता आणि ताई दिव्याला गेले आणि ताई पोचली मुंबऱ्याला. हा दात बघ. <laughs> माव मावलू, ए मावलू, कुठे माझी मावलू? चला गेलो होतो कपडे आणायला, पण कपडे का आपल्याला भेटले नाही, कारण बाबाचा शर्ट सापडत नव्हता त्याला. त्याने काच बटनवाल्याकडे दिले का त्याच्याकडे राहिलाय, तर तो बोलला का उद्या ये, उद्या मी तुला शर्ट आणि ते पॅन्ट, बाबाचं पॅन्ट झाले रेडी आणि माझे कपडे पण झाले रेडी, पण आता ते आता उद्या जाऊन वापस घ्यायला लागतील. इकडे रडतं बघा ही. काय काय केलं पतलूला? कोणी पतलूला? तिने काय केलं तिने? काहीतरी सांगते मला ती.
घे सांगते पहिला सांगतो.
आज बघा आमच्या ताईच काय ताई जेवायला यो?
मटकीची भाजी, खुरसणाची चटणी, खुरसणाची चटणी.
आज भाजी ताईच गेले कणाची खुरसणाची चटणी आहे. नाही हिचा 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 मोजमाप चालले बघा, बोटा मस्त. काय करते तू? हा काय करते तू माऊ? काय हा काय हा काहीतरी बोलते ती. आम्ही चाललो आता जेवायला. सो चला आपण आता जेवू मस्तपैकी. आपल्याला जेवण केलंय आपण, काय केलंय बघा दाखवतो तुम्हाला. आता आपण जेवण केलंय, आपल्याला आपल्या जेवण काय केले, हा हे इकडे आहे याच्यात. हे बघा कोलबी केले, कोलबी कोलबी केली सवितानी कोलबी. कारण मला कसं आहे, मला कोलबीच लागते ना, मंगळवार असला तरी मी खातो ना ग. त्याच्यात सविता बी खाते.
नाही, मी नाही.
नाही नाही सविता नाही खात, <laughs> सविता नाही खात, मी एकटाच खातो मंगळवारी. बाकी बुधवार वगैरे असला तर मग ती खाते, पण आज मंगळवार आहे ना, तर मग आज मी खाईन नॉनव्हेज, मला चालतो, मला काय नाही असं आहे. चला या आता जेवायला तुम्ही पण, आता आम्ही जेवून घेतो मग भेटू आपण. सो आता वाजला साडेपाच. मगाशी घाई गडबडीत उठलो कारण झोपच अशी लागली होती मला किती दिवसानंतर, का जागच असं झोपलेलो का साडेचार वाजता जाग आली मला आता संध्याकाळी दुपारीच्या. तर बघतो तोवर साडेचारला फटाफट उठून गाडी वगैरे धुतली आणि आता वाजले साडेपाच. एक घंट्यात सर्व रेडी करून आंघोळ वगैरे करून कपडे घालून निघालो आहे. सो आता पण घरात आवाज कोणाचा येत नाही कारण ही लोकं घरात कोणीच नाही, सर्व गेल्यात घरातली.
अमृतनगरला आणि मी एकटा आहे. बाबा गेले अक्षयच्याकडे अक्षयला भेटायला. सो आता अक्षयचा उद्या परवापासून कार्यक्रम चालू होईल त्याच्याकडे म्हणून. सो चला आपण आता जाऊ आपल्या गाडीवर. आपण भेटू तुम्हाला आता स्टँडवर गेल्यानंतर संध्याकाळच्या. चला आता वाजल्यात साडे अकरा. आपण आलो दूध घ्यायला. दूध घेतला का आपण जाऊ आता घरी. चला भेटूया आपल्या घरी आता आपण. आमच्याकडे नवीन मेंबर आले आहेत. हे बघा आमच्याकडे दोन नवीन मेंबर आले आहेत का आमच्याकडे. हे बघा माझ्या रिद्धीला लय आवडले. बघा रिद्धी कशी खेळते बघा त्यांच्याजवळ. माई पण जाम खेळली होती. किती छान आहेत ना. lovebird आहे ते. हा lovebird ते.
यादी बाहेर निघले पप्पा.
वाव. आता वाजल्यात पावणे बारा. आज लयच उशीर झाला मला. तर आता आता आपण डायरेक्ट आपण जेवू मस्तपैकी आणि झोपू. चला गुड नाईट सर्वांना.